गुड मॉर्निंग, सुप्रभात. आज गुरुवार म्हणून आजची स्पेशल रेसिपी आपण करत आहोत, ते म्हणजे पिठले. बेसनाच्या पिठापासून जे पिठले. तर बघताय मी इथं बेसनाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यात मी थोडीशी हळद टाकतो आणि ह्याला आपण छान आता भिजवून घेणार आहोत पाण्यामध्ये. ह्याला थोडंसं मी पातळच ठेवणार आहे, घट्ट पिठलं नाही करणार. छान मिक्स करून घ्यायचं आहे, कुठंच गाठी लागायला नाही पाहिजेत. एक वाटी भरून मी बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. बघा, 15 ते 20 मिनटं झालेले आहेत आपल्याला. आपण हे बेसनाचं पीठ जे पाण्यात भिजवलं होतं ते आता छान मिक्स झालेलं आहे. आपण यातच हळद टाकून घेतली होती. आता पिठल्यासाठी लागणारं साहित्य मी तयार केलेलं आहे, बघू शकता आपण. कोथिंबीर आहे, छान धुवून घेतली आहे. लसूण मिरचीची बारीक तुकडे करून घेतलीत, कांदा आहे, कढीपत्ता आहे आणि फोडणीसाठी जिरे मोहरी. अत्यंत कमी साहित्यामध्ये आणि एकदम महाराष्ट्राची घराघरात प्रसिद्ध असणारी ही डिश आहे, ती म्हणजे पिठले. पिठलं आणि भाकरी असेल तर पाहायचं कामच नाही. तर मी आता कढई ठेवलेली आहे, तेलही आहे त्यात घेतलेलं. तेल गरम झाले की आपण आता फोडणी करून घेऊ. बघत राहा गुरुवार स्पेशल रेसिपी पिठले. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. तेल गरम झालेलं आहे, आता आपण मोहरी टाकून घेऊया. फोडणी आता तडतडली आहे. कांदा, लसूण, मिरची. याच्यात आपण तिखट वापरत नाही आहे, काही जण तिखटही वापरतात. कढीपत्ता आणि मिक्स करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. आजची स्पेशल रेसिपी पिठले. मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. कांदा परतला गेलाय, आता कोथिंबीर मिक्स करून घेऊया आणि लगेच आपल्याला आपलं डाळीचं पीठ ह्याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं. मी त्याला पातळच ठेवणार आहे, सारखं त्याला ढवळत राहावं लागतं, पण हलवत राहावं लागतं, नाहीतर लगेच ते त्याच्या गाठी बांधायला सुरुवात होतात. बघा आहे का, त्याला सारखं हलवत राहावं लागतं.
सारखं त्याला ढवळत ठेवायचं आहे आपल्याला, म्हणजे ते खाली चिकटणार नाही. वा वा, खूप छान रेसिपी आहे. कोणी कोणी तव्यावर सुद्धा करतं त्याला, पण ते तव्यावर एकदम घट्ट होतं. आपल्याला घट्ट पिठलं करायचं नाही आहे, आपल्याला पातळच करायचं आहे, कारण की आपल्याला याच्यासोबत भातसुद्धा खायचा आहे. बघत राहा Aku's Kitchen गुरुवार स्पेशल रेसिपी पिठले. मस्त खा आणि स्वस्थ रहा आणि बघत रहा Aku's Kitchen. आता याच्यात आपण मीठ टाकून घेऊ. मीठ ॲड करून घेतलेलं आहे मी. थोडं कमी राहिलं तरी चालतं, नंतर वरतून घेता येतं. एकदा ह्याला उकळी आली की मग आपण काढून घेऊ. Ready to eat. बघताय आपण आपल्या पिठल्याला आता उकळी यायला सुरुवात झालेली आहे, म्हणजे आता पिठलं आपल्या तयार होत आहे, तयार होईलच जस्ट. खूप छान आहे ही डिश. अगदी महाराष्ट्राच्या घराघरात कोपऱ्या कोपऱ्यात ही पिठलं हे आवडीने चवीने खाल्लं जातं. पिठलं भाकरी असेल आणि शेत असेल तर पाहायचं कामच नाही. झाडाखाली मस्त पिठलं भाकरीचा आस्वाद ग्रामीण लोक घेत असतात, तसं आज आपणही घेऊया. फ्रेंड्स, फायनली आपलं पिठले, ह्याला झुणकासुद्धा म्हणतात, तर तयार आहे. आता मी ताबडतोब त्याला प्लेटमध्ये काढून घेतो आणि मग आपण त्याचा स्वाद घ्यायला सुरुवात करूया. फ्रेंड्स, फायनली आपली झुणका भाकर रेसिपी तयार आहे. सोबत ठेचा आणि कांदासुद्धा आहे. मस्त आज गुरुवारची तब्येतीने जेवायचं आहे आज सगळ्यांनी. नक्की करून बघा माझ्या पद्धतीने पिठलं, खूप आवडेल सगळ्यांना. नाही तर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून याचा आस्वाद घेऊया. नक्की या, मी आपली वाट बघतोय. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत रहा Aku's Kitchen.